तर अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांवरती पोलिसांमार्फत कठोर कारवाई, अजय ठाकूरची पत्नी आणि टोळी स्थानबद्ध, कोणाची गय केली जाणार नाही, पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांचा इशारा. ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. आपण बघत आहात ADN बातमीपत्र. बायजीपुऱ्यातील संजय नगरामध्ये ड्रग्ज एजंटला पकडण्यासाठी गेलेल्या पोलीस पथकावरती तिखटाच्या पाण्याचा मारा करणाऱ्या आरोपींवरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले असून सातारा परिसरातील कुख्यात अजय ठाकूर, त्याची पत्नी आणि त्याच्या टोळीविरोधात मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. तर अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांवरती कठोर कारवाई करण्यात येत असल्याची माहिती पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी दिली आहे. पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार अजय रमेश वाहुळ उर्फ ठाकूर, त्याची पत्नी राणी अजय ठाकूर आणि त्यांच्या टोळीतील सदस्यावरती अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या पोलीस निरीक्षक गीता बागवडे, पोलीस उपनिरीक्षक अमोल म्हस्के आणि त्यांच्या पथकामार्फत कारवाई करण्यात आली होती. ठाकूरच्या घरावरती छापा मारून अंमली पदार्थाचा मोठा साठा जप्त करण्यात आला होता. काही दिवसांपूर्वी त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली. आधी MPDA अंतर्गत स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली होती. मात्र त्यांच्या अंमली पदार्थाचे जाळे पसरण्याचे काम सुरूच असल्याने अजय रमेश वाहुळ उर्फ ठाकूर, त्यांची पत्नी राणी अजय ठाकूर आणि त्यांच्या टोळीतील सदस्यांवरती मोक्का अंतर्गत कारवाई करण्याचे आदेश पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी जारी केले. तर बायजीपुऱ्यातील संजय नगरात ड्रग्ज एजंटला पकडण्यासाठी गेलेल्या पोलीस पथकावरती तिखटाच्या पाण्याचा मारा करत चप्पल बूट फेकून मारण्यात आल्याची धक्कादायक घटना शनिवारी सायंकाळी घडली. या हल्ल्याचा आड ड्रग्ज एजंट शेख अब्रार शेख निसार वय 24 राहणार गल्ली क्रमांक 10 संजय नगर याला पळवून लावण्यात आलं. आरोपीच्या घरातील महिलांनी तिखट पाण्याने पथकावरती हल्ला केला आणि अश्लील शिवीगाळ केली. परिस्थिती हाताळत पथकाने घरात प्रवेश करून तपासणी केली. त्यात 210 बटन गोळ्यांचा साठा आणि नायलॉन मांजाची चक्री जप्त करण्यात आली. हल्ल्यामुळे पोलीस निरीक्षक गीता बागवडे, पोलीस उपनिरीक्षक अमोल म्हस्के, संजीवनी शिंदे आणि अंमलदार मारुती गोळे यांच्या डोळ्यात तिखट पाणी गेलं. त्यांनी पडदे आणि पाण्याचा आधार घेत डोळे साफ केले. त्याचवेळी अन्य पथकाने हल्लेखोरांना ताब्यात घेतलं. सर्व जखमींवरती घाटी रुग्णालयामध्ये उपचार करण्यात आले असून त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. अब्रारचे संपूर्ण कुटुंबच अंमली पदार्थ म्हणजेच ड्रग्ज तस्करीत सामील होते. यातून त्यांनी परिसरातही दहशत निर्माण केली असल्याचं उघडकीस आलंय. पोलिसांवरती केलेल्या हल्ल्याची दखल घेत त्यांच्यावरती गंभीर स्वरूपाची कारवाई करण्यात आली असल्याची माहिती पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी ADN सोबत बोलताना दिली आहे.
बाबा, आम्ही गेल्या 8 दिवसापासून सर्व डिटेक्शन ब्रांच, क्राईम ब्रांचला वर्ग केलेले आहे आणि शहरातील ज्या ज्या ठिकाणी अंमली पदार्थ विक्री करणारे लोक आहेत त्यांच्यावरती अत्यंत कडक कारवाई सुरू केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही काही टोळ्या ह्या निष्पन्न करून त्यांच्यावरती मकोकाप्रमाणे देखील कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. त्यांना हद्दपार करणार आहोत. त्याचबरोबर MPDचे प्रस्ताव सुद्धा त्यांच्यावरती पाठवलेले आहेत. त्याच्यामुळे निश्चितच जे जे शहरामध्ये नार्कोटिक्स विक्री करतील त्यांच्यावरती अत्यंत प्रभावी कारवाई करण्यात येईल. Anti narcotic cell, crime branch आणि पोलीस स्टेशनने देखील प्रभावी कारवाई केलेली आहे. परवा जी घटना घडलेली आहे त्याच्यामध्ये अत्यंत गंभीर गुन्हे दाखल केलेले आहेत आणि निश्चितच त्यांना आम्ही लवकरात लवकर अटक करून त्यांना प्रभावी कारवाई त्यांच्यावरती करू.
कारवाई किती झाली सर आतापर्यंत? कारवाई किती करण्यात आली?
हे पहा, गेल्या 2-3 वर्षापेक्षा यावर्षी गेल्या 6 महिन्यामध्ये फक्त 6 पट आपण अंमली पदार्थाच्या विरुद्ध कारवाई केलेली आहे. त्याच्यामुळे 45 ते 50 लाख रुपयाचा माल आपण जप्त केलेला आहे. जवळपास 200 आरोपींना अटक केलेली आहे आपण त्याच्यामध्ये. आणि यामध्ये आपल्या शहरामध्ये ज्या ट्रॅव्हल्समधून नार्कोटिक्स येतात, काही मेडिकल स्टोअरचे, त्याचबरोबर आपण मेडिकल असोसिएशनच्या देखील बैठका घेतलेल्या आहेत आणि आपण सर्वांना सांगितलेलं आहे की प्रिस्क्रिप्शन देणं काळजीपूर्वक दिलं पाहिजे. त्याचबरोबर औषधं विकताना ठराविक लोक जर काही ठराविक औषधं घेतली असेल तर ती बाब त्यांनी पोलिसांना निदर्शनास आणून दिलेली पाहिजे. अन्यथा भविष्यामध्ये अशा प्रकारे वारंवार काही ठराविक लोकांना जर औषधं विक्री केली तर त्या विक्रेत्यांवरती देखील आमच्याकडून कारवाई होणार आहे.
अधिकारी कर्मचाऱ्यांवर हल्ला होत आहे, कसं बघता? अधिकारी कर्मचाऱ्यांवर हल्ला होत आहे, मिरच्याची पूड फेकल्या गेलेली आहे परवा दिवशी.
बरोबर आहे, त्याच्यामध्ये आम्ही 307 प्रमाणे गंभीर गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्यांना आम्ही एकदम त्यांच्यावरती कडक कारवाई करू आहे.